Usgaon Agarvaingani रस्ता हा मोठ्या वाहतुकीमुळे पूर्ण त्याची वाहतूक कोंडी झालेली आहे. एक गाडी फसल्यामुळे काल रात्री सदरील गाडी ग्रामस्थांनी अडवली होती आणि त्यांना सांगितलं होतं की ही गाडी कोणतंही काही झाल्याशिवाय चर्चेविना सोडू नका. तरी देखील या कंपनीच्या जे कोण ठेकेदार आहेत त्यांनी मुजोरी करत ही गाडी रात्री 2 ते 3च्या दरम्यानी सोडली आणि ही गाडी या रस्त्यामध्ये बंद पडलेली आहे. खाली मोठ्या प्रमाणात घरं आहेत, इलेक्ट्रिसिटीचा स्ट्रक्चर आहे, त्याच्यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकली असती. परंतु आत्ता इथे पोलीस प्रशासन देखील आलेलं आहे आणि पोलीस प्रशासन कडून समस्त ग्रामस्थांना या कंपनी प्रशासनावरती आणि या गाडीवरती कारवाईची अपेक्षा आहे. तर आता या गाडीवरती आणि या गाडीची कागद देखील बोगस असल्याचा दावा काही ग्रामस्थ करत आहेत. त्यांचे पेपर नाही आहेत. जो हायड्रा यांनी टो करायला आणलेला आहे तो हायड्राचे देखील पेपर नाही आहेत. त्याच्यामुळे ही कंपनी आता वादाच्या भोवऱ्यात सापडते की काय असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाने आणि RTOच्या नियमाप्रमाणे जी कारवाई आहे ती तात्काळ करून ह्यापुढे असे प्रकार होणार नाहीत ह्याच्यावरती निर्बंध लादावेत अशी ग्रामस्थांची मागणी आहे. सुयोग वैद्य, my Konkan, Usgaon, Dapoli.